महानगरपालिका निवडणुकीमध्ये जिथे महाविकास आघाडी म्हणून शक्य असेल तिथे आम्ही एकत्र असणार, आमदार सतेज पाटील. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं आहे असं मला वाटत नाही. हे जिल्ह्याचं राजकारण आहे. फॉर्म्युलानुसार 2-2 वर्ष ठरलं होतं. 15 मे पर्यंत अरुण डोंगळे यांनी राजीनामा द्यावा अशी अपेक्षा होती, अजूनही आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही गोकुळची निवडणूक लढवली नव्हती. गोकुळमध्ये मी आणि मुश्रीफ एकत्र आहोत, मात्र आजरा कारखान्यात एकमेकांच्या विरोधात आहोत. सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं. हसन मुश्रीफ, प्रकाश आबिटकर, नरके हे सर्वजण महायुतीचे प्रमुख नेते आहेत. त्यामुळे अरुण डोंगळे यांची एक वर्ष वाढीव अध्यक्ष राहण्याची इच्छा झाली असेल. धनंजय महाडिकांचं या संदर्भात त्यांचं ज्ञान कमी आहे. भीमा कारखान्याचे क्रशिंग किती झालं आहे हे त्यांनी सांगितलं तर कोल्हापुरातील सहकाराला त्यांचे मार्गदर्शन होईल. लोकशाहीमध्ये निवडणुका या टेस्ट असतात. पुढच्या वर्षी जिल्हा बँक आणि दूध संघाच्या निवडणुका आहेत. 6 महिन्यात नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका आहेत. या सर्वात जनता आपला कौल दाखवत असते. आम्ही दूध दरवाढीचा जो शब्द दिला होता त्याप्रमाणे दरवाढ केली आहे. शेतकऱ्यांना माहीत आहे गोकुळ कोणाच्या हातात असलं तर टँकर कोणाचे लागणार. अविश्वास ठराव आणण्याची वेळ येणार नाही. सामंजस्याने प्रश्न मिटेल. आम्ही सर्वजण एकत्र येऊन निवडणूक लढलो होतो. यामुळे फाटाफूट होण्याचा प्रश्न येणार नसल्याचे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
स्वीकारले गेले. मुख्यमंत्र्यांनी थेट यामध्ये उडी मारल्याचं कळतंय, काय?
नाही, मला वाटतंय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घातलंय असं मला वाटत नाही, कारण की शेवटी स्थानिक या सहकारातल्या संस्थांमध्ये
मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री.
पदावर असणारी व्यक्तिमत्व यात लक्ष घालतील असं मला काय वाटत नाही. जिल्ह्याचं राजकारण.
आमची भूमिका एकच आहे की
विश्वास आबाजी 2 वर्षे, अरुण डोंगळे 2 वर्षे असं फॉर्म्युला ठरला होता आणि
परवा दिवशी 3 दिवसापूर्वी अरुण डोंगळे हे
मला आणि मुश्रीफ साहेबांना भेटून गेले आणि 15 तारखेला द्यावा अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता सुद्धा आमची अपेक्षा आहे की ते देतील.
मात्र महायुतीचाच अध्यक्ष व्हावा असं कुठंतरी वरिष्ठांनी सांगितलं असं.
नाही, मला वाटतंय पक्षीय राजकारण यामध्ये कुठलंही नाही आहे, कारण की ज्यावेळी ही निवडणूक लढवली त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडलो.
निवडणूक लढवली नव्हती.
राष्ट्रवादी त्यावेळची शिवसेना ही एकत्र होती. पलीकडच्या बाजूला महादेवराव महाडिक भाजपमधून, PN साहेब आमचे काँग्रेसमध्ये, असं पक्षीय राजकारण इथं नसते. अनेकदा आता बिद्री कारखान्यात आम्ही एकत्र काम करतोय, गडहिंग्लज कारखान्यात आम्ही एकत्रितपणे काम करतोय. आता आजरा कारखान्यामध्ये मी आणि विनय कोरे वेगळ्या बाजूला होतो, मुश्रीफ साहेब पुढच्या बाजूला होते. त्यामुळे
सहकारातलं हे पक्षीय राजकारण.
डोंगरे म्हणतात की मला राजीनामा द्यायचा नाही असं
मुख्यमंत्री
नाही, मला वाटतं ती जर भूमिका मी मगाशीच म्हणलं की मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय अशा जिल्ह्याच्या या गोष्टीमध्ये पडत नसतात आणि पडणार नाही त्याची मला खात्री आहे.
सांगितलेलं आहे आणि मी देखील देणार.
कारण की शेवटी शेवटी मुश्रीफ साहेब हे या महायुतीतले एक ज्येष्ठ मंत्री आहेत.
मग असं स्टेटमेंट देण्यामागचं नेमकं कारण काय?
पालकमंत्री प्रकाश आंबेडकर त्या ठिकाणी आहेत. चंद्रदीप नरके या सगळ्या गोकुळच्या राजकारणामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतंय कदाचित त्यांची स्वतःची इच्छा झाली असेल एक्सटेन्शन घ्यावं म्हणून ते मुख्यमंत्र्यांना भेटते असतील, मी थांबतो म्हणले असतील, मग समोर कोणी नाही म्हणणार नाही कदाचित, परंतु त्यातून मार्ग निघेल आज असं मला वाटतं.
मात्र सतेज पाटलांनी गोकुळमध्ये महाविकास आघाडीतून म्हणजे मुख्यमंत्र्यांची मदत घेऊन तत्कालीन सत्ता आणली अशा
तत्कालीन मुख्यमंत्री.
नाही, मला वाटतंय त्यांचं ज्ञान कमी आहे या सगळ्या विषयातलं.
पद्धतीचा आरोप धनंजय महाडिकांनी केला.
मला वाटतंय भीमा कारखान्याचं क्रशिंग किती झाले ते जर सांगितलं तर कोल्हापुरातल्या सहकाराला त्यांचं मार्गदर्शन आहे.
साहेब, एक अविश्वास ठराव येऊ शकतो का?
नाही, मला वाटते ती वेळ येणार नाही. सामंजस्यानं हा निर्णय लागेल.
खरं तर सहकारात राजकारण,
तर ही जी तुम्ही आघाडी बनवलेली आहे ती अभेद्य शेवटपर्यंत राहणार आहे पुढची निवडणूक देखील?
नाही नाही, शेवटी या आम्ही एकत्रितपणे ही निवडणूक लढलो होतो, तेव्हा मला वाटत नाही की यात कुठला आता फाटाफूट होण्याचं काय स्कोप त्या ठिकाणी असं मला काय वाटत नाही.
खरं तर सहकारात राजकारण.
डोंगरे नाही तर कोण? आता डोंगरे नाहीत तर कोण?
डोंगरे नाही.
नाही, आता आज उद्या थोडा निर्णय होईल त्याच्यावर. थोडं आपण आज थांबलात आज उद्या तर त्यामध्ये काहीतरी मार्ग निघेल आणि एक सोल्युशन यामधून निघेल अशी मला खात्री आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.